शुभ सकाळ सर्वांना. मस्तपैकी दुधाचा चहा नुसता बनवून घेतलाय. कप मोठा आणि चहा एवढा. <laughs> तर एवढा चहा प्यायचा असतो, लई मोठा पण नको आहे. तर नुसत्या दुधाचा आहे, पण थोडा आहे, पण नुसत्या दुधाचा आहे. खूपच छान आहे. आलं खिसून टाकलंय भरपूर असं. तर पुन्हा एकदा शुभ सकाळ सर्वांना. तर खूपच छान अशा शिजल्या त्या बिना तेलाच्या शेवाळ्या आज बनवल्या.
तर आता मी शेवाळ्या बनवते आता. तर शेवाळ्या नुसते आता कमी गॅसवर अशा भाजून घेतले. ते कलर पण किती छान असा आलाय. तेलही अजिबात ओतले नाही आज मला बिना तेलाच्या, पण मी रोज अशा कमी तेलाच्याच वापरते, पण आज अजिबातच मला तेल वापरायचं नाही. तर अशा भाजून घेतले त्या खरपूस अशा. आणि कांदा पण मी असा नुसता असा तव्यात टाकलाय आणि कोथिंबीर पण आता चिरून टाकली. असं सगळं नुसतं असं भाजून निघाले, त्याच्यामुळं तवा असा जरा काळा काळा दिसायला लागलाय तेल न टाकल्यामुळं. खरपूस अशा तेलात भाजून घेतल्या. तर आता पाण्याचा शितोडा देते आता, म्हणजे चांगले आता आपल्या शेवाळ्या. कांदा आपला शिजून निघतोय बिना तेलाचा. तर आता मीठ टाकते आता मस्तपैकी. आता भरपूर चवीनुसार आता मला पाहिजे तेवढं आता मीठ टाकून घेते. आता कांदा पण आपला आता चांगला आता शिजायला लागला या पाण्याचा शितोडा दिल्यामुळं. खूप छान आणि टेस्टी लागते त्या. कोथिंबीर पण वरनं टाकल्या, कोथिंबीर पण नुसती भाजूनच घेतलेली आहे. तर आता हळद टाकून घेते. आता ओवा थोडा टाकते. जिरं हे सगळं मी नुसतं भाजूनच घेतलेलं होतं कांदा टाकतानाच. तर हळद पण टाकून घेतली. आता हळदीला आता कलर पण छान आलाय. आता पाण्याचा शितोडा दिल्यामुळं कलर पण आता यायला लागलाय. आज बनवले ते बिना पाण्याच्या बिना तेलाच्या शेवाळ्या मस्तच खूप छान अशा होते त्या. तर गरम पाणी पिण्यासाठी आता तापून घेतलं इकडे, आता वतून घेते आता. तर आता कांदा हे सगळं आता शिजलाय आता चांगला मस्तपैकी. आता कोथिंबीर पण चांगली शिजले, भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली. तर खूप छान असं सगळं शिजवून मी आता घेतलं. आता शेवाळ्या टाकून घेते, भाजलेल्या शेवाळ्या मिक्स करून आणि झाकून ठेवते आता. तर चहा पण आपला शिजतोय आता, नुसत्या दुधाचा चहा इकडे बनव.